मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना रुजू करून घेण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व विभागातील प्रशिक्षणार्थ्यांना नियुक्ती देण्यात आली, पण जिल्हा परिषद नांदेड या अंतर्गत शिक्षण विभागामधील विद्यार्थ्यांना प्रशिक्षणापासून वंचित ठेवले असल्यामुळे आज विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मुंबई यांना एक निवेदन सादर केले आहे. सदरच्या या निवेदनात त्यांनी इशारासुद्धा दिला आहे. या इशाऱ्यान्वये नांदेड जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना लवकर रुजू करून घ्यावे, अन्यथा नाईलाजास्तव कोणताही निर्णय न लागल्यास येणाऱ्या 5 दिवसानंतर नांदेड येथील कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करण्यात येईल, असा इशारासुद्धा या विद्यार्थ्यांनी दिला आहे. चला तर मग जाणून घेऊ, आज सोमवारी दुपारी 4:30 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गतच्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरची माहिती दिली आहे.
हा मॅडम, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय मागणी आहे? कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
नमस्कार, माझं नाव सुकेशनी प्रतापराव आठवले आहे. मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे आणि जिल्हा परिषदेच्या शहाजीनगर येथील शाळेवर कार्यरत आहे. 6 महिने आमचे कार्यकाळ होता या योजनेचा, कार्यकाळ संपला. पण कार्यकाळ चालू असतानाच राज्यभरात विविध मोर्चे, आंदोलनं सुरू होते की आमचा कार्यकाळ वाढवा, आमचा कार्यकाळ वाढवा. आणि या मोर्चांची, आंदोलनाची दखल घेत राज्य शासनाने कार्यकाळ वाढवला. 5 महिन्याचा GRही आला की सर्व प्रशिक्षणार्थींना 30 एप्रिल पर्यंत जॉईन करून घ्या, रुजू करून घ्या. पण 30 एप्रिल जवळ आली तरीही कुठलेही अधिकारी आम्हाला रुजू करून घेण्यास टाळाटाळ करत आहेत. आम्ही कौशल्य विकास विभागाला गेलो असता त्या मॅडम म्हणतात की जिल्हा परिषदेला जा. जिल्हा परिषदेला गेलं, तेथील मॅडम असं म्हणतात की आता शाळेला सुट्ट्या आहेत, आम्ही कशी जॉईनिंग देणार तुम्हाला? मग शाळेला सुट्ट्या आहेत, मार्च, एप्रिल, मे 3 महिने आम्ही काय खायचं? सगळे 30-35 वर्ष वयोगटातील आहेत, विवाहित आहेत, त्यांना मुलंही आहेत. मग 3 महिने आम्ही काय करायचं? त्यासाठी शासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे की आम्हाला लवकरात लवकर जॉईनिंग करून द्या, म्हणजे जे काही तुटपुंज विद्यावेतन आहे ते आम्हाला मिळेल, त्यावर आमचा उदरनिर्वाह होईल. त्यासाठीच आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय मागणी होतं, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
सर, माझं नाव गोटमुकले केरबा प्रभाकर आहे. आम्हाला युवा प्रशिक्षण कार्य कार्य प्रशिक्षण यासाठी 11 महिन्याचे 6 महिन्यासाठी घेतलं होतं. 6 महिन्याचा कालावधी संपलेला आहे. आमचे मोर्चे काढल्यानंतर आम्हाला सरकारने 6 महिन्यात अजून 5 महिने कार्यकाळ वाढवलेला आहे. वरून GR आला की 30 मार्च 30 एप्रिलपर्यंत जॉईनिंग करून घ्यावी. पण आम्ही कौशल्य विकासला गेलो असता कौशल्य विकास म्हणतोय की जिल्हा परिषदला जा आणि जिल्हा परिषदला गेलं तर जिल्हा परिषदच्या मॅडम म्हणतायत आता सुट्ट्या आहेत, आम्ही जॉईनिंग करून घेत नाही. आम्ही आता त्यासाठी जिल्हा जिल्हा अधिकाऱ्याला कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे की 30 एप्रिलपर्यंत आम्हाला जॉईनिंग करून द्यावी, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.